एकंदरीत युवक म्हणून कसं पाहताय आता तुम्ही ज्या ठिकाणावरून माळशिरस तालुक्यामध्ये पाण्याची एंट्री होती, 22 गावाचा पाण्याचा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे, काय भावना आहेत युवक म्हणून कसं पाहताय या गोष्टी?
आमचं गाव सुळेवाडी. सुळेवाडी गावामध्ये पहिल्यांदा हे चांगलं काम होतंय पाण्याचं, पाणी येतंय आणि ह्याच्यासाठी लय आहे संघर्ष केला आहे त्या माणसानं बरं का. एक 2000पासनं संघर्ष केला आहे, 2000 सालापासनं. मग आम्हाला एवढंच वाटतं की पाणी आल्यावर आमच्या गावाचा विकास होईल आणि सगळे जे मेंढरासाठी बाहेर गावी जाते ते लातूरला, जे एका गावात राहतेली म्हणजे आमच्या गावातले आमच्या गावात राहतेली आणि त्यांना मतदान करता येत नाही. आता मेंढ्यासाठी ती बाहेर गावात गेली ती, मग त्यांची मेंढरं सोडून त्यांना मतदान करण्यासाठी लातूरवरनं येणं होत नाही. मग ती जर पाणी गेलं, सगळं व्यवस्थित झालं तर गावातच चाऱ्याची पण सोय होईल आपल्या रानात आणि तिथून लोक गावातच राहतील आणि गावाचा सगळाच विकास होईल चांगला आणि <clears throat> काम चांगलं होतं आहे पाण्याचं. आणि खरं काय आहे ते बघा, तुम्ही खोट्याच्या मागं जाऊ नका, खरं काय आहे ते बघा. आणि
तुम्हीच सांगा आता आमच्या या माध्यमातून माळशिरस तालुक्यातील जनतेला तुम्हीच सांगा खरं काय आहे.
हां, मग खरं हेच की तुम्ही इथं या, प्रत्यक्षात बघा, तुम्हाला कळेल खरं काय आहे खोटं काय आहे आणि त्याच्या मागं तुम्ही जावा आणि त्याला मतदान करा. हां,
तुम्हाला काय वाटतंय, कसं काय वाटतंय तुम्हाला, आनंद झालाय का तुम्हाला?
हा, बरोबर. आम्ही कसं आहे की आता इतके दिवस आमचे शिवराज भाऊ इथं प्रयत्न करत होते की त्यांनी आज इथं येऊन प्रत्यक्षात की आम्हाला पण दाखवलं की बाबा आजपर्यंत तुम्ही जे त्यांनी जे संघर्ष केला आहे, शिव आहे ह्यो सगळा शिवराज भाऊंचा संघर्ष आहे. संघर्षातून त्यांनी आज इथपर्यंत पाणी आणलेलं आहे. आता त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या 2027पर्यंत सुळेवाडी असून द्या, बचेरी असू द्या, शिंगुरी या गावापर्यंत पाणी आणणारच, हा त्यांनी शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे आमचासुद्धा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे की त्यांच्या मागं आम्ही पूर्ण ताकदीनं उभा आहे. येणाऱ्या पंचायत समितीच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये हेच आम्ही दाखवून देणार आहे की ह्या ज्या माणसानं संघर्ष केलेला आहे त्या माणसाच्या पाठीमागं सर्व जनतेनं म्हणजे जे भारतीय जनता पार्टी जे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांच्या पाठीमागं पूर्ण ताकदीनं उभं राहायचं हे मी सर्वांना आवाहन करतो.